भाजप आमदार सुरेश धस आज परळी दौऱ्यावर आहेत. नियोजित कामं आटोपून सुरेश धस यांनी गोपीनाथ गडावर हजेरी लावली. गोपीनाथ मुंडेंच्या समाधीचं दर्शन सुरेश धस यांनी घेतलं. परळीत आल्यानंतर मी गोपीनाथ गडावर आल्याशिवाय माघारी जात नाही असं धस म्हणाले. कुठं वाकायचं, कुठं झुकायचं आणि कुणाबरोबर राहायचं हे मी मुंडे साहेबाकडूनच शिकलोय असं सुरेश धस म्हणाले. गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर त्यांचा वारसा पाहायला मिळत नाही असं म्हणत आमदार सुरेश धस यांनी मुंडे बंधू भगिनींना डिवचलंय. ते नेमकं काय म्हणाले पाहूया.
बाकी तीन जून आणि बारा डिसेंबरला शंभर टक्के. आणि मध्ये आधीमध्ये कधीही परळीला आलो की गोपीनाथ गडाचं दर्शन घेतल्याशिवाय मी जात नाही. आजही मी जरी काही वेगळ्या कार्यक्रमासाठी म्हणजे इथं झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी आलेलो असलो तरी अन्यायाच्या विरुद्ध आणि गोरगरिबांच्या विरुद्ध लढणारं सगळ्यात मोठं विद्यापीठ कोणतं तर ते गोपीनाथ गड आहे. म्हणून मी आज गोपीनाथ गडावरती नतमस्तक व्हायला या ठिकाणी आलो.
गोपीनाथ मुंडे साहेबांचे कारकीर्द तुम्ही फार जवळून बघितली होती, त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली, त्यांच्यासोबत काम केलं. त्यानंतर त्या काळातलं इथलं वातावरण आणि आता स्थित्यंतर होत आहेत, आता वातावरण.
ए गोपीनाथराव गोपीनाथराव होते. गोपीनाथरावांचं मन फार मोठं होतं. मी जवळजवळ दहा वर्ष साहेबांच्या बरोबर काम केलं, काही वर्ष विरोधात बी केलं, पण कधीही स्लीप ऑफ टंग त्यांच्या विरोधात कधी केला नाही. आणि आम्हाला जे राजकारण शिकवलं, कुठे वाकायचं, कुठे झुकायचं, कोणाबरोबर कधी पाया पडायचं किंवा राजकारणामध्ये कशा पद्धतीने संघर्ष करायचा, हे सगळं आम्हाला गोपीनाथरावांनी शिकवलं.
पण त्याच्यानंतरच्या पिढीमध्ये तसा वारसा पाहायला मिळतोय.
Okay, thank you.
नाही, वारसा पाहायला मिळत नाही.